मी लहान असताना खिचडी खाता यावी म्हणूनच उपवास करायचे आणि आईने बनवलेल्या त्या साबुदाणा खिचडी खाण्याची मजा होती ना, ते आता खरंच कुठेही मिळत नाही. तेथून सुरू झालेला हा उपवासाचा प्रवास आजपर्यंत सुरू आहे. तर आज संकष्टीनिमित्त म्हटलं जरा वेगळं काहीतरी करूया. तर सरळ बाप्पालाच विचारले, बाप्पा सांग तुला काय आवडेल आज खाण्यासाठी? तर हळूच आवाज आला, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम होऊ दे की. खरंच बाप्पा समोर आले की काय म्हणून मी हे पाहण्यासाठी डोळे उघडले तर समोर कोणीही नव्हते. नंतर मला समजले, हा तर माझ्या अंतर्मनातून आलेला एक लहान मुलीचा आवाज होता. म्हणतात ना, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मग बाप्पा काय आणि मी काय, किंवा लहान मूल काय. तर मग मी ठरवले की आज मी बाप्पासाठी आणि स्वतःसाठी आईस्क्रीम बनवणार आहे. तर पाहूया. आपली आईस्क्रीम बनवण्यासाठी मी 12 ते 15 स्ट्रॉबेरीज देठ काढून चांगल्या प्रकारे धुतलेले आहेत. त्यानंतर मी त्याचे असे बारीक स्लायसेस केले आणि अर्धा तास मी फ्रीजरमध्ये ह्या स्ट्रॉबेरीज ठेवल्या आहेत. रात्रभर ठेवण्याची गरज नाही आहे. त्यानंतर मी आता ते मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर ॲड करते. तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही साखर टाकू नका, खजूर भिजवून तुम्ही वापरू शकता किंवा विदाऊट शुगरही करू शकता. पण स्ट्रॉबेरीज मीन्स जास्त आंबट असतात तर आईस्क्रीम पण आंबट लागते. त्यानंतर मी दूध ॲड केले आहे आणि दुधाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. दूध ॲड केल्याच्यानंतर मी थोडीशी साय त्याच्यामध्ये टाकते आहे. थिकनेससाठी साय वापरते. आणि एकदा मिक्सरला काढून घेतल्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही की प्रमाण बिघडलं तर त्याच्यात तुम्ही अर्धा बनाना टाकू शकता किंवा नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी एक प्लास्टिकचा टिफिन होता त्याच्यातून मिक्सरमधून काढलेलं आहे, त्याच्यात सेट करण्यासाठी ठेवणार आहे. आपण मोस्टली मी संध्याकाळ किंवा 12 तास 8 तास असं आपण फ्रीजरमध्ये ठेवतो, पण ती गरज नाही आहे. मी 4 ते 7 या टायमिंगमध्ये आईस्क्रीम बनवून पूर्ण केलेली आहे. त्यानंतर मी ते थोडं साखरेचा पाक बनवलेला आहे. 5 मिनिट तो गॅसवर ठेवावा. त्याच्यानंतर तुम्ही तो एका डिशमध्ये काढून घेऊ शकता. थोडा वेळ तो थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. आणि तो पाक ज्यावेळेस ड्राय होतो ना, त्याला ॲटोमॅटिकली तडे जातात. हे इथे पाहू शकतात, ते असेच गेलेले आहेत, मी दिलेले नाही आहेत. त्याच्यानंतर मी स्पून घेतला आहे की खरंच ड्राय झाला आहे की नाही हे मी पाहते आहे. तुम्ही पाहू शकता ते चांगल्या प्रकारे ड्राय झाला आहे. मग मी तो जो आपण पाक बनवलेला आहे तर ते डेकोरेशनसाठी वापरते आहे मी. तर मी त्याला बारीक असं फोडून घेतलेलं आहे. तुम्ही आणखी बारीक हवं असेल तर फोडू शकता, पण मला असंच आवडतं. त्याच्यानंतर मी आईस्क्रीम सेट व्हायच्या अगोदर त्याच्यात ते मिक्स केलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि त्याच्यावर पण आपण डेकोरेशनसाठी सेट करू शकतो. तुम्ही पाहू शकता की इथे मी नॅचरल स्ट्रॉबेरीजच यूज केले आहेत. मी कुठलाही फूड कलर इथे वापरलेला नाही आहे, गरजच नाही आहे, कारण तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित असं पिंक रेडिश कलर इथे दिसतोय. तर मी आता सेट करण्यासाठी वर पण टाकते आहे. हे सेट झाल्याच्यानंतर पाहू शकता की मी आणखी ॲड ऑन करते आहे, कारण मी वापरली आहे साखर जास्त, तर मी त्याचा फायदा पण करून घेणार. छान असं सेट करून घेऊया. आणि मी 1 तासात जवळजवळ हे केलेलं आहे आणि 5 वाजता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये आपण ठेवूयात. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं असेल तर 4 तास ठेवा किंवा रात्रभर ठेवा, पण अजिबात गरज नाही आहे. 3 तासात आईस्क्रीम बनवून व्यवस्थित आपण बनवून रेडी होते. तर मी आता हे फ्रीजरमध्ये ठेवते आहे. 3 तास मी सेट होण्यासाठी देते आहे त्याला. त्याच्यानंतर मी स्ट्रॉबेरीचे स्लायसेस कट करून घेतलेत. तुम्ही पाहू शकता की आईस्क्रीम आपली रेडी झालेली आहे. 3 तासात व्यवस्थित रेडी झालेली आहे. इथे एक बोलमध्ये मी आईस्क्रीम काढून घेणार आहे. पाहू शकता की आईस्क्रीम छान अशी थिक झालेली आहे. 3 तास इनफ आहे. तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर ठेवू शकता. मी इथे काढून घेते आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक चॉकलेट सिरप पण आहे. तुम्हाला चॉकलेट सिरप तुम्ही टाकू शकता, तुम्ही मध टाकू शकता आणि आणखी काही डेकोरेशन करायचं असेल तर करू शकता. इथे मी स्ट्रॉबेरीचे स्लायसेस यूज केलेले आहेत. बोलमध्ये मी आईस्क्रीम काढून घेतलेली आहे. आज तर मी मस्त ताव मारणार आहे या आईस्क्रीमवर. स्ट्रॉबेरी स्वस्त आहेत तर त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. तर स्ट्रॉबेरीचे स्लायसेस पण आहेत, त्याच्यावर मी चॉकलेट सिरप यूज करते आहे. टेस्ट छान येते. Yummy yummy ice cream ready झालेली आहे आणि तुम्हीही ट्राय करून पहा.